रुग्णांची विनम्र सेवा करा-विष्णुपंत भुतेकर. उपचाराअभावी ग्रामीण भागात गरजू रुग्णांची खूप हेळसांड होते आणि अशा रुग्णांची विनम्र सेवा डॉक्टरांनी केली पाहिजे, असे प्रतिपादन डॉक्टर विष्णुपंत भुतेकर, संस्थापक अध्यक्ष भूमिपुत्र तथा सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड यांनी पानक नेरगाव इथं शिंदे हॉस्पिटल व प्रसूतीगृहाच्याच उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी उद्घाटन सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून गुरुवर्य विश्वनाथ कोल्हाळ गुरुजी कोंडवाडा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री विष्णुपंत भुतेकर सभापती, भारत अप्पा कोठुडे उद्योजक रिसोड, रवींद्र चोपडे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड, सतीशजी मांदळे पत्रकार रिसोड, भास्कर रावजी देशमुख, डॉक्टर श्याम अगरवाल, डॉक्टर आरे साहेब, दाजीबा पाटील, किसन पाटील मोरे, पप्पू हेंद्रे, गोकुळसिंह ठाकूर सरपंच वाढोणा, दिलीपराव झुंगरे माजी सरपंच, शिवाजी काका अनंतराव देशमुख, शेख हबीबभाई वाढोणा, गजानन अप्पा क्षीरसागर माजी जिल्हा परिषद सदस्य, संतोष शिंदे, आदित्य नर्सरी, महादेव जाधव, श्री मानकेश्वर रोपवाटिका, दगडू देशमुख, सुखदेव साळवे, गजाननराव पाटील, श्रीराम मसुजी शिंदे, नामदेवराव शिंदे, गजानन नारायण शिंदे, प्रकाश शिंदे, यादवराव थिटे, डॉक्टर रामदास श्रीराम शिंदे, डॉक्टर ज्योती रामदास शिंदे, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भेसळयुक्त अन्नपदार्थ खात असल्यामुळे व सर्वांची जीवनशैली बदलल्यामुळे रोगाचं प्रमाण वाढले असून आज प्रत्येक घरी बीपी शुगरचे रुग्ण तयार झालेत. दररोज अशा रुग्णांची संख्या गुणाकाराच्या पद्धतीनं वाढत आहे. त्या तुलनेत ग्रामीण भागामध्ये सेवा देणाऱ्या डॉक्टरांची संख्या कमी आहे, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुवर्य विश्वनाथ कोल्हार गुरुजी यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन महावीर सिंग ठाकूर यांनी तर आभार प्रदर्शन संतोष शिंदे यांनी केले.